आता अकेला.
एक अकेला, एक अकेला, एक अकेला. नरेंद्र मोदी जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. नरेंद्र मोदी जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद.
चौसष्ट वर्षानंतर या भरतभूमीला नरेंद्र मोदींच्या रूपाने जनसेवक, आता राहुलनी सांगितलं की प्रधान सेवक म्हणून आपला शपथ ग्रहण सोहळा आपण आज पाहिलेला आहे. मोदीजी ज्यावेळेस आपण तिसऱ्यांदा विराजमान हो- ज्यावेळेस होणार आहेत हे सिद्ध झाल्यानंतर जगातल्या शंभर राष्ट्रांनी मोदीजींचं अभिनंदन केलेलं आहे. मोदीजींनी जे दहा वर्ष देशाला जे काम केलं, तीनशे सत्तरावं कलम असेल, राम मंदिराचा मुद्दा असेल, आयुष्यमान भारत योजना असेल, अशा शेकडो योजना गोरगरिबांच्या कल्याणासाठी केलेल्या आहेत.